नमस्कार मित्रांनो, जी गोष्ट तात्यांना कळली ती आम्हाला का कळू नये हा प्रश्न मला पडला. आज सकाळी सहा वाजता डोनाल्ड तात्या ट्रम्प यांची मुलाखत बघण्यासाठी मी ट्विटरवर किंवा आजच्या एक्सवर गेलो. ट्विटरचे मालक इलॉन मस्क यांनी स्वतः ही मुलाखत घेतली. ट्विटर स्पेस असते, म्हणजे ही बघायची मुलाखत नव्हती, ऐकायची मुलाखत होती. आणि मी जेव्हा ट्विटरवर गेलो तेव्हा ती सुरू झाली नव्हती, पंधरा वीस मिनिटांनी ती सुरू झाली. मी ती मुलाखत लाईव्ह आणि जवळपास पूर्ण ऐकली आणि त्या मुलाखतीच्या शेवटी इलॉन मस्कनी डोनाल्ड ट्रम्प यांना उघड उघड पाठिंबा दिला की तुम्ही अमेरिकेचे अध्यक्ष व्हावं अशी माझी इच्छा आहे. मी स्वतः डेमोक्रॅटिक पक्षाचा समर्थक होतो, मी उदारमतवादी स्वतःला समजत होतो, पण अमेरिकेत जो काही गोंधळ चाललाय, जो काही तमाशा चाललाय तो बघून मला आता उजवीकडे सरकावं असं वाटतंय. म्हणजे मी उजवीकडे सरकलो नाही, जमीनच डावीकडे सरकली. आणि ट्विटरवरची ही मुलाखत, जे ट्विटरच्याच स्टॅटिस्टिक्सनुसार, कारण मी बघत होतो तेव्हा किमान दहा लाख लोक ती बघत होते, ऐकत होते. आणि संध्याकाळी, अर्थात अमेरिकेची संध्याकाळ होती, संध्याकाळी सात सत्तेचाळीस ते दहा सत्तेचाळीस या दोन तासात ही मुलाखत आणि त्या मुलाखतीमुळे सुरू झालेले वेगवेगळे संवाद, वेगवेगळे व्हिडिओ, पॉडकास्ट हे सगळं मिळून या सगळ्याला अवघ्या दोन तासात साडेसात कोटी, सा सात कोटी तीस लाख व्ह्यू त्याला मिळाले. सात कोटी बघा, म्हणजे अमेरिकेची लोकसंख्या आहे तीस कोटी, मतदार असतील कदाचित बावीस चोवीस कोटी, आणि सात कोटी त्याला व्ह्यू मिळाले. अर्थातच अनेक व्ह्यू बाहेर नाही होते. या विषयावर ट्विटरवर चाळीस लाख पोस्टी पडल्या आणि हे एकूण संवाद त्याला वेगवेगळी माध्यमं आणि हे सगळं जर मेजर केलं तर दहा कोटीचा आकडा पार केला. आणि याच्यावर चर्चा आणि हे सगळं बघायला गेलं तर एक अब्ज म्हणजे शंभर कोटी. तुम्ही म्हणाले काय सांगतोय मी, अमेरिकेची लोकसंख्या तीस कोटी, सगळ्या मतदारांची संख्या बावीस चोवीस कोटी, मग शंभर कोटी लोकांनी. पण अमेरिकेच्या राजकारणाकडे जगाचं लक्ष असल्यामुळे एवढ्या लोकांपर्यंत हे पोचलं या ना त्या प्रकारे. या व्हिडिओचा विषय अमेरिकेचं राजकारण नाहीये, विषय आपलं महाराष्ट्राचं राजकारण आहे. लाडका पत्रकार, एच एम व्ही पत्रकार या संबंधात विषय आहे, त्यामुळे जर अमेरिकेच्या राजकारणात रस नसला तरी थोडासा पेशन्स ठेवा.
सांगायचा मुद्दा हा आहे की सहा जानेवारी दोन हजार एकवीस डोनाल्ड ट्रम्प यांनी आपल्या समर्थकांना आंदोलन करायला, मोर्चा काढायला सांगितला आणि एक जमाव अमेरिकेच्या संसद भवनावर, द कॅपिटलवर चालून गेला आणि याचं निमित्त बनवून सगळ्या समाज माध्यम कंपन्यांनी, याच्यामध्ये ट्विटर असेल, फेसबुक असेल, यूट्यूब असेल, सगळ्यांनी डोनाल्ड ट्रम्प यांना बहिष्कृत केलं. म्हणजे आत्तापर्यंत समाज माध्यमांवर अगदी आपले राहुल गांधींपासून इतरांपर्यंत इतक्या गोष्टी धादांत खोट्या बोलतात, खोट्या शेअर करतात, काही चालत होतं पण त्याला ट्विटर, फेसबुक कोणी अडवत नव्हतं. पण डोनाल्ड ट्रम्प यांच्यावर त्यांचा एवढा राग होता की ट्रम्प काही बोलले आणि जर ते खरं नसेल तर लगेच त्याच्या खाली टीप यायची की हे काही फॅक्च्युअल नाही, याच्याबद्दल तुम्ही तपास करा. म्हणजे हा माणूस आम्हाला अमेरिकेच्या राजकारणात नकोच आहे अशा पद्धतीने वागले. तात्या म्हणले ठीक आहे, तुम्ही माझ्यावर बंदी घातली, मी माझंच मी पैसे आहेत माझ्याकडे, मी माझंच स्वतःचं सोशल मीडिया काढतो. आणि म्हणून त्यांनी ट्रूथ सोशल म्हणून एक स्वतःचाच सोशल मीडिया कंपनी काढली आणि त्याच्यावर ते लोकप्रिय झाले. जेव्हा ट्विटरची मालकी इलॉन मस्ककडे गेली तेव्हा त्यांनी तात्यांना ट्विटरवर आणायला प्रयत्न केले की बघा मालकी बदलली आहे, आम्ही काय जुन्या मालकांसारखे नाही आहोत, आम्ही अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा आदर करतो आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्यात कोणाचा अपमान करायचा असेल त्यालाही आम्ही त्यालाही आमचा विरोध नाही आणि तुम्ही या. तर डोनाल्ड ट्रम्प म्हणले माझ्या अकाउंटवर तुम्ही पैसे कमावणार ना, मी नाही येणार जा. ते म्हणले मी ट्रूथवरच राहील. पण आता या मुलाखतीच्या निमित्ताने या मुहूर्तावर डोनाल्ड ट्रम्प ट्विटरवर परतलेत आणि इलॉन मस्क यांनी प्रस्थापित माध्यमांना सरळ सरळ इशारा दिलाय की आता तुमचे दिवस संपले, आता मी म्हणजे ट्विटर प्रस्थापित माध्यम आहे. आणि हा आकडे जे मी सगळे तुम्हाला सांगितले, शंभर कोटी व्ह्यूज, दहा कोटी व्ह्यूज, डिस्कशन, कॉन्व्हर्सेशन्स, त्यातनं ही गोष्ट स्पष्ट होते की कोणत्याही माध्यमांपेक्षा जास्त चर्चा ट्विटरवरच्या इंटरव्ह्यूचीही होऊ शकते. अर्थात सगळ्या माध्यमांवर अमेरिकेतल्या हेडलाईन काय आली, ही जी मुलाखत सुरू होणार होती त्याच्यामध्ये काहीतरी अडथळा आला, इलॉन मस्कला ते पण नीट करता आलं नाही, त्याच्यामध्ये काहीतरी ग्लिच आला. अर्थात ते त्यांच्या स्वभावानुसार झालं. मुद्दा असा आहे की जी गोष्ट डोनाल्ड तात्या ट्रम्प यांना कळते ती गोष्ट आमच्या महाराष्ट्रातल्या राजकीय नेत्यांना का कळत नाही? किती दिवस आणखीन लाडकी बहीण योजना, मग लाडके पत्रकार योजना असं मिळून कोपरखळी मारायची, किंवा या राज्यामध्ये तीन चारच, फक्त तीन आणि चारच हं एच एम व्ही पत्रकार, his masters voice पत्रकार आहेत, अशा प्रकारचे एक उपदेश करायचे. हे किती काळ चालणार आहे? त्या मनाने राज ठाकरेंचं बरं, त्यांचा संयम लवकर संपला. त्यांनी पत्रकारांच्या तोंडावरच सांगितलं की तुमच्यातले काही पत्रकार दलालांसारखे वागतायत, राजकीय पुढाऱ्यांचे एजंट असल्यासारखे वागतायत, खोट्या बातम्या पसरवतायत, कार्यकर्त्यांची दिशाभूल करतायत, हे आवरा. हे राज ठाकरेंनी तोंडावर सांगितलं, पत्रकारांच्याच तोंडावर सांगितलं. हीच गोष्ट डोनाल्ड ट्रम्प ते सगळ्या वर्तमानपत्रांना आणि माध्यमांना मुलाखती देतात, पण मुलाखती देताना काहीतरी वाह्यात प्रश्न विचारला की त्याच्या तोंडावरच त्याचा उद्धार करतात की हे तू तुझ्या बुद्धीने करत नाही, कोणतरी तुला सांगतंय. आणि अशा प्रकारची गोष्ट राहुल गांधी करतात, बाय the way, पत्रकारांनाच उपदेश करतात, पत्रकारांची चूक नसून. पण इथे जिथे चूक आहे तिथेही लाडके पत्रकार योजना, एच एम व्ही पत्रकार योजना, अशा काहीतरी हे हे नाही चालणार. कारण आता निवडणुका तीन महिन्यांवर आलेल्या आहेत आणि धादांत खोट्या बातम्या. मी परवाच एक पुढारीमध्ये आलेली बातमी आपल्याला सांगितली, काही कशाचा काही संबंध नाही, बिनधास्त बातमी चालवली होती की महिंद्राचा उद्योग मोदींच्या गुजरातमध्ये जाणार, महाराष्ट्रातले प्रकल्प गुजरातमध्ये जाणार. आज पण एक अशीच बातमी गेले दोन तीन दिवस सातत्याने कानावर पडत आहे, म्हणून त्याचा त्याचा थोडासा तपास केला. बातमी अशी आहे की आता, आणि त्याच्यातही पुन्हा पुढारी, एबीपी माझा वगैरे असेच सगळे हे आहेत. हेडलाईन बघितलं तर तुम्हाला वाटेल की लाडकी बहीण योजना रद्द होणार का? सुप्रीम कोर्टाने राज्य सरकारला फटकारले तर लाडकी बहीण योजना थांबवू, हे पुढारीचं हेडिंग आहे. एबीपी माझाचं हेडिंग आहे, अन्यथा लाडकी बहीण योजना थांबवू, सुप्रीम कोर्टाचा शिंदे सरकारला गर्भित इशारा. गर्भित इशारा. बघा, म्हणजे मुंबई तकवाल्यांचं काय आहे ते माहिती नाही, कारण ते बघायला वेळ झाला नाही. आणि मग जेव्हा या प्रकरणाची माहिती घेतली की नेमकं सर्वोच्च न्यायालयाला असं का खटकलं की ज्याच्यासाठी लाडकी बहीण योजना जी महायुती सरकारची सगळ्यात फ्लॅगशिप अशी योजना आहे, ज्या लाडक्या बहिणीच्या जीवावर लोकसभेत झालेला पराभव नाही म्हणणार, पण जो सुपडा साफ झाला तो त्याचं पुन्हा यशात रूपांतर होईल. जे काही अर्धा टक्के मतं कमी मिळाली ती अर्धा टक्के मतं चार टक्के जास्त होतील वगैरे असं काहीतरी होईल असं. पण त्याची बातमीच जर खोटी बातमी दिली जात असेल तर काय करणार? आणि म्हणून जेव्हा बघितलं की हे प्रकरण काय आहे तर विषय एका जमिनीचा होता. ही जमीन पुण्यात पाषाण भागात होती आणि पूर्वी ती म्हणजे जमिनी इनाम द्यायचे आणि त्याची त्याची ती कोणाला तरी दिली होती. जेव्हा हा कायदा महाराष्ट्रात अस्तित्वात आला, इनाम ॲबोलिशन ॲक्ट, तेव्हा ही जमीन सरकारने ताब्यात घेतली, कारण ज्याला ती जमीन मिळाली होती तो त्या जमिनीपोटी असलेला महसूल काहीतरी जो कराची रक्कम आहे किंवा नजराणा वगैरे म्हणतात ती काही देऊ शकला नव्हता. चोवीस एकर अडतीस गुंठे जमीन होती. तेव्हा कदाचित पुण्याच्या पाषाण भागात चोवीस एकर अडतीस गुंठे जमिनीचं फारसं काही मूल्य नसावं. आज पाषाण भागात चोवीस एकर जमिनीची किंमत किती आहे हे तुम्हालाही माहिती आहे, मलाही माहिती आहे, त्याच्याबद्दल बोलत नाही. आणि मग सरकारने ही जमीन डिफेन्स डिपार्टमेंटला, संरक्षण विभागाला दिली. तिथे त्यांनी कोणतं तरी रिसर्च सेंटर उभं केलं आणि नंतर हा जो याचिका करताय तो न्यायालयात गेला आणि आपली जमीन आपल्याला परत मिळावी म्हणून त्यांनी काहीतरी हा खटला दाखल केला. आणि मग या खटल्यावर सरकारने सांगितलं की ही जमीन तर आम्ही तुम्हाला देऊ शकत नाही, कारण ही डिफेन्स डिपार्टमेंटची, आम्ही तुम्हाला दुसरी जमीन देऊ, ते लव्हाळेला देऊ, मग नंतर कोंढव्याला देऊ. मग कोंढव्याला जी जमीन दिली होती ती नंतर फॉरेस्टच्या अंतर्गत गेली आणि त्यामुळे ती जमीन देणं शक्य नाही झालं. आणि मग न्यायालयाने काहीतरी निकाल दिला की ही जमीन म्हणजे त्याला त्याचा मोबदला मिळणं आवश्यक आहे, कारण त्याचं म्हणणं होतं की मला आता मोबदला पाहिजे, कारण चोवीस एकर जमिनीचं बाजारभावानी मूल्य किती असेल याची तुम्हाला कल्पना आहे. आणि सरकारच्या कॅल्क्युलेशननुसार काहीतरी सदतीस कोटी बेचाळीस लाख पन्नास हजार रुपये, म्हणजे त्यावेळची जमिनीची किंमत, त्याच्यावरचं व्याज वगैरे, आणि त्याच्यासाठी त्याच्या विरुद्ध त्यांनी काहीतरी याचिका केली, असं काहीतरी प्रकरण आहे. म्हणजे त्याचा लाडकी बहीण योजनेशी काडीचाही संबंध नाहीये. फक्त ते जे सर्वोच्च न्यायालयात वकील आणि न्यायमूर्ती यांच्यामध्ये जे संवाद होतात, थट्टा मस्करी पण त्याच्यामध्ये होते, त्यातला एक संवादात असं आहे की न्यायाधीश त्यांना म्हणले की तुमच्याकडे लाडकी बहीण योजना चालू करायला सेहेचाळीस हजार कोटी रुपये आहेत आणि ह्या जमिनीचे पैसे दिला नाहीत, आम्ही थांबवू का? असं आई वडील म्हणतात लहान मुलाला, मार देऊ का तुला, म्हणजे काय खरंच मारतात असं नाही. पण या गोष्टीची बातमी बनवून लाडकी बहीण योजना लागू होऊ शकणार नाही किंवा त्याच्यामध्ये सर्वोच्च न्यायालयाने त्यांना सरकारला कडक ताशेरे ओढले, फटकारले, अशा बातम्या दिल्या गेल्या, लोकांची दिशाभूल करण्याचा प्रयत्न केला गेला. आणि त्याच्या बदल्यात काय मिळालं? तुम्हाला लाडके पत्रकार म्हणून पुरस्कार मिळाला पाहिजे. जी गोष्ट डोनाल्ड तात्या ट्रम्पना कळली, जी गोष्ट इलॉन मस्कला कळली, आणि हे अमेरिकेच्या राजकारणात पुन्हा स्विच होतो कारण ते महत्वाचं आहे. कमला हॅरिस ज्यांना अध्यक्षपदासाठी निवडलेलं आहे, लक्षात घ्या हा, आपल्याकडच्या पुरोगामी दुतोंडी पत्रकारांचा दांभिकपणा कसा आहे तो. त्या कमला हॅरिसना एकही मुलाखत धड देता येत नाही, कारण त्यांना कशाची काही माहितीच नाहीये, कशातलं काहीच कळत नाही. पण जसं सोनिया गांधींचं प्रतिमारंजन करण्यात आलं होतं, कारण त्यांना धड हिंदी बोलता येत नव्हतं, इंग्लिशमध्ये रोमनमध्ये लिहिल्याशिवाय वाचता येत नव्हतं पूर्वीच्या काळी, म्हणजे आता कदाचित सुधारली असेल परिस्थिती.
पण त्यांच्या भोवती एक वलय तयार करण्यात आलं होतं आपल्या भारतीय माध्यमांनी. तशाच प्रकारची गोष्ट कमला हॅरिसबद्दल तयार केली जाते. त्यांना एकही भाषण टेलिप्रॉम्प्टर शिवाय बोलता म्हणजे भाषण करता येत नाही. अध्यक्षपदाच्या उमेदवार झाल्यापासून त्यांनी एकही मुलाखत, रोखठोक मुलाखत एकही दिलेली नाहीये. आणि त्यामुळे खरं तर डोनाल्ड ट्रम्प यांचं पारडं भारी व्हायला पाहिजे, पण या अमेरिकेतल्या प्रस्थापित माध्यमांनी डोनाल्ड ट्रम्प यांना जिंकून द्यायचंच नाही हे ठरवून त्यांच्यावर ज्या प्रकारचे आरोप करायचे, ज्या प्रकारची निर्भत्सना करायची, त्यांना प्रसिद्धी द्यायची नाही, हे सगळे चाळे सुरू केलेत. आणि हे सगळी मोठमोठी माध्यमं आहेत, A B C, N B C, M S N B C, New York Times, Washington Post, नावं खूप, यादी खूप मोठी आहे. आणि म्हणून मग इलॉन मस्कच मैदानात उतरला, त्यालाही प्रसिद्धी हवी आहे, ट्रम्प यांनाही प्रसिद्धी हवी. आणि ट्रम्प म्हणले की आता now it's good time to go to Twitter, कारण ते आत्तापर्यंत ट्रूथ सोशल मीडियावर होते, पण ट्विटरचा रीच, ट्विटरचा प्रसार खूप जास्त मोठा आहे. आणि त्यामुळे डोनाल्ड ट्रम्प म्हणले मी मुलाखती देत राहीन, पण मला माहिती आहे हे माझी बाजू लावणार नाहीयेत, ही माझी बाजू घेणार नाहीयेत. आणि त्यामुळे माझा स्वतःचं एक माध्यम जसं मी उभं केलं तसं मी आता ट्विटर जर माझ्या बाजूने उभारत असेल तर मी मला जे बोलायचं ते ट्विटरवर बोलीन, त्याच्यात कोणी धचा मा करायला इथे असणार नाही. आणि म्हणून म्हणलं की जी गोष्ट डोनाल्ड तात्या ट्रम्प यांना समजते ती आपल्याला का समजत नाही किंवा समजली असेल तर का उमजत नाही, हा प्रश्न महाराष्ट्रातल्या लोकांनी, भाजपा समर्थकांनी आपल्या नेत्यांना विचारायची गरज आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि हे चॅनल सबस्क्राईब करा, एवढीच विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा एम एच फोर्टी एट.